राहाता शहरात काँग्रेसच्या वतीने साहिल मस्के आणि अनुसूचित जाती जमाती शहराध्यक्ष अमोल आरणे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे आयोजन करून काँग्रेस कार्यालयात जयंती साजरी केली. या जयंतीच्या निमित्ताने प्रभावती घोगरे यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आले असून प्रभावती घोगरे यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे फुलहार घालून पूजन करण्यात आले. तसेच अण्णाभाऊ साठे यांचे विचार नागरिकांना आत्मसात करावे यासाठी पुणतांबा येथील व्याख्याते सुहास जाधव यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज लोंढे, शहराध्यक्ष नितीन सदाफळ, अनिल बोटे, युवक शहराध्यक्ष सचिन गाडेकर, राष्ट्रवादी युवक जिल्हा सरचिटणीस संजित बोटे, निलेश कारले, भगवान टिळेकर, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष अनिस शेख, अल्पसंख्याक शहराध्यक्ष आसिम बेग, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष लताताई पारदे, दिनेश आरणे, प्रसाद आयर, विशाल वाघमारे, श्रीकांत मापारी, गणेश सहकारी साखर कारखाना संचालक संपतराव इंगे, अमोल बनसोडे, विनोद वाढणे, अभिजित बोटे, संदीप आरणे, संजय पगारे, अक्षय गोरडे, प्रसाद आरणे, गजानन वाघमारे, मुन्नाबाई, अनिता अनाथ, शालिनताई जेजूरकर यांच्यासह आदी उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची या ठिकाणी जयंती उत्सव आहे. त्याच पद्धतीने स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी आहे. या दोन्हींचं औचित्य साधून आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा जयंती उत्सव पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. खरं तर या देशवासियांचे या ठिकाणी पूर्ण देश देशामध्ये या ठिकाणी संपूर्ण देशवासीय या दोन्ही महापुरुषांचे उत्सव आज या ठिकाणी पुण्यतिथी तसेच जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे.
तर या कार्यक्रमाचे आभार अमोल आरणे यांनी केले.
त्यामध्ये आज या कार्यक्रमाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्या शिर्डी मतदारसंघाच्या भावी आमदार प्रभावती काकी घोगरे मॅडम याही ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने आज या ठिकाणी आपल्याला लाभलेले शिवव्याख्याते सुहास जाधव साहेब पुणतांबा या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याच पद्धतीने आपल्या रा राहता तालुका काँग्रेसचे अध्यक्ष पंकजी लोंढे, त्याच पद्धतीने शहर अध्यक्ष नितीन भाऊ सदाफळ, सचिनजी गाडेकर, अनिल भाऊ बोठे, रणजितजी बोठे, अमोलजी आरणे, निलेशजी कारले पाटील, अनिसजी शेख, आसिम बेग, लताताई पारदे, दिनेशजी आरणे, प्रसादजी आहेर, विशालजी वाघमारे, श्रीकांतजी मापारी, संपतराव हिंगे पाटील, अमोलजी बनसोडे, विनोदजी वाढणे, अभिजित बोठे, साहिलजी मस्के, संदीपजी आरणे, साहिलजी खर्डे, सागरजी कडू, मुन्नाभाई तसेच आदी सर्वच या ठिकाणी कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने हा उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात राहता शहरामध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याच पद्धतीने खरं तर या ठिकाणी या महान महान जे काही महान व्या महान व्याख्याते तसेच स्वातंत्र्य सेनानी लोक बाल बालगंगाधर टिळक यांचा या ठिकाणी पुण्यतिथी उत्सव या ठिकाणी राहता शहराच्या वतीने साजरा केला जात आहे.
या चरित्राविषयी मी बोलणार आहे. जगाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हा संदेश देणारे संत नामदेव महाराज, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी अशी शिकवण देणारे संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज, या स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे महाराज, या स्वराज्याचे संस्थापक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आणि युवराज धर्मपंडित छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहूजी महाराज. आणि हा देश कोणत्या धर्मग्रंथावर चालत नसून तो ज्या संविधानावर चालतो असे संविधान भारताला बहाल करणारे बुद्धी सम्राट ज्ञानपंडित भा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत रोहिदास, संत कबीर, चोखामेळा, लहुजी उस्ताद, त्यानंतर आपल्या जिजा लोकमाता जिजाऊ मासाहेब, त्याग अहिल्यादेवी होळकर, त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर, भारतातील पहिल्या धर्मचिकित्सक मुक्ताताई साळवे आणि दिवसा गावातली घाण साफ करणारे आणि रात्री मेंदूतली घाण साफ करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज आणि या भारतातील शेवटचे आणि खरे संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या तमाम मानवतावादी महापुरुषांना आणि महान वीरांगणांना या लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आणि अण्णाभाऊ साठे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी अत्यंत विनम्रपणे अभिवादन करीत आहे. एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस या दिवशी या लोकशाहीराचा वाटेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली या ठिकाणी जन्म झाला. त्यांच्या मातेचे नाव वालुबाई होते. त्यांच्या पित्याचे नाव होते भाऊराव साठे. या लोकशाहीराचं नाव होतं तुकाराम भाऊराव साठे आणि त्यांचं टोपण नाव होतं अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊंना दोन पत्नी होत्या, कोंडाबाई आणि जयवंताबाई. अण्णाभाऊंना तीन अपत्ये झाली, मधुकर, शांता आणि शकुंतला. अण्णाभाऊ केवळ दीड दिवस शाळेत गेले. शाळेमध्ये त्यांना थोडे भेदभावाचे अनुभव आले. त्यांनी दीड दिवसामध्ये शाळा सोडली आणि त्यांना त्यानंतर उदरनिर्वाहासाठी स्थलांतर करावं लागलं, मुंबई येथे जावं लागलं आणि त्या मुंबई येथे त्यांनी आपल्या अलौकिक कर्तृत्वाचा एक साहित्य क्षेत्रामध्ये एक वेगळाच ठसा त्यांनी उमटवला. त्यांची कादंबरी वारणेचा वाघ ही वाचताना माणसाला अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची प्रेरणा मिळते. त्यांच्या त्या कादंबरीमध्ये सत्तू भोसले नावाचा नायक दाखवलेला आहे आणि तो नायक गोरगरिबांचा कैवारी आणि सरकारचा अपराधी दाखवलेला आहे. कादंबरी संपूर्ण वाचून झाल्याशिवाय हातातून सोडावीशी वाटत नाहीत. समाजातील प्रत्येक व्यक्तिरेखा त्यांनी अतिशय समर्पकपणे रेखाटून वाचकांच्या काळजांचा ठावच घेतलेला आहे. यानंतर त्यांनी फकीरा नावाची त्यांची एक कादंबरी आहे. त्या फकीरा कादंबरीमध्ये आपल्या समुदायाला उपासमारीतून वाचविण्यासाठी ग्रामीण रूढीवादी प्रणाली आणि ब्रिटिश सरकारविरुद्ध विद्रोह करणारा फकीरा नायक रेखाटला आहे. शेवटी फकीराला अटक होते आणि त्याला फाशी दिलं जातं. वैजयंता ही त्यांची अशीच एक गाजलेली कादंबरी आहे. बारा पटकथा मराठी बारा बारा पटकथा, रशिया रशियातील भ्रमंती नाटक आणि दहा मराठी पोवाडा शैलीतील गाणी त्यांनी लिहिलेली आहेत.
लोकशाहीर हां.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंच्या जयंती आज साजरी करण्यात आली. मला एवढंच सांगायचं आहे की या थोर पुरुषांनी भारतासाठी खूप काही केलं. त्यांची जयंती साजरी करताना त्यांचं थोडंसं अनुकरण करून खारीचा वाटा उचलला तर समाजात खूप प्रबोधन होईल.
बा भाजपच्या अंतर्गत वाट चव्हाट्यावरती आले तर राजेंद्र पिपाडा यांनी वरिष्ठांकडे मागणी केली उमेदवारीसाठी आणि विखेंचा पराभव होऊ शकतो. मात्र त्याच यांच्या पिपाडांवरती भ्रष्टाचाराचे देखील आरोप आहेत, यावर तुमचं काय मत आहे?
भाजपचा हा अंतर्गत प्रश्न आहे. पिपाडांना उमेदवारी द्यायची का विखे पाटलांना द्यायची, हे भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यामुळं तो निर्णय आताच होऊ शकत नाही. आरोप प्रत्यारोप चालू असतात,
सु सुजय विखेंची तयारी संगमनेरवरून आहे होत आहे विधानसभेसाठी, असं चर्चेला उधाण आले, काय सांग?
या अफवा असतात. जोपर्यंत वरिष्ठ काही करत नाही तोपर्यंत खूप गोष्टी असे कार्यकर्त्यांमध्ये चालू असतात.